Bhandara मध्ये एकाच नंबर प्लेटच्या दोन वाहनांवर आता कारवाई करण्यात आली आहे. झी चोवीस तासच्या बातमीचा हा दणका आहे. एकाच नंबर प्लेटच्या वाहनांवर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. वाहतूक पोलिसांनी दोन्ही वाहनं आता जप्त केली आहे. Bhandara शहरातली ही बातमी झी चोवीस तासनं दाखवलेली होती. एस आर सी कॉन्व्हेंट इथं एकाच नंबर प्लेटच्या दोन खासगी स्कूल व्हॅन रस्त्यावरून धावत होत्या आणि या संदर्भातचं वृत्त झी चोवीस तासनं दाखवलेलं होतं. त्यानंतर वाहतूक पोलीस विभागाला याची जाग आली आणि पोलिसांनी दोन्ही वाहनं शोधून काढली. एकाच नंबर प्लेटची ही वाहनं होती, त्यांची मुदतही संपली होती. गाडी मालकांनी दुसऱ्या वाहनाला देखील तोच नंबर दिलेला होता. अखेर वाहतूक विभागानं दोन्ही वाहनं जप्त केली आहेत आणि एका वाहनावर तेरा हजार रुपये आणि दुसऱ्या वाहनावर सोळा हजार रुपयांचा दंड आकारलाय. पण पोलिसांनी कुठलीही कारवाई केलेली नाहीये. त्यामुळे पोलीस विभागाच्या या कार्यप्रणालीवर आता प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे.
एकाच नंबर प्लेटच्या दोन गाड्या शहरामध्ये फिरत होत्या, काय नेमकी कारवाई करण्यात आलेली आहे?
हो, ज्यावेळेस आम्हाला सूचना मिळाली त्यावेळेस त्या दोन्ही गाड्या जप्त करण्यात आल्या आणि त्याच्यावर कायदेशीर जी प्रोव्हिजन्स आहे त्याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे.
Zee चोवीस तास.